टीव्ही विश्वातील एक गोड, लोकप्रिय आणि प्रेक्षकांच्या मनात घर करणारी जोडी, Jeev Maza Guntala फेम अंतरा आणि मल्हार म्हणजेच अभिनेत्री Yogita Chavan आणि अभिनेता Saurabh Choughule. या जोडीने छोट्या पडद्यावर दाखवलेलं प्रेम, ती केमिस्ट्री, तो समजूतदारपणा, हे सगळं इतकं वास्तव वाटायचं की प्रेक्षकांना त्यांचं खरं आयुष्यही अगदी असंच असावं असं वाटायचं. आणि ते खरंही झालं. तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी योगिता आणि सौरभ या जोडीने लग्नबंधनात अडकून प्रेक्षकांची मनं जिंकली होती. सोशल मीडियावर लग्नाचे फोटोज, रिसेप्शनचे व्हिडिओ, दोघांच्या एकमेकांवरील प्रेमळ पोस्ट, सगळीकडे या जोडीचं कौतुकच कौतुक होतं. पण आता या गोड नात्याला डोळ्यात पाणी आणणारं वळण लागल्याचं बोललं जातंय. होय, सध्या या दोघांच्या वेगळं होण्याच्या चर्चांना चांगलंच उधाण आलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून योगिता आणि सौरभ यांनी एकत्र कोणतीही पोस्ट केलेली नाही. नेहमीच एकमेकांच्या सोबत दिसणारी ही जोडी आता सोशल मीडियावर एकमेकांपासून दुरावलेली दिसते. त्यातच यंदाच्या दिवाळीत दोघांनी एकत्र एकही फोटो शेअर केला नाही आणि त्याहून महत्वाचं म्हणजे दोघांनी एकमेकांना अनफॉलोही केलं आहे. आता हे सर्व पाहून चाहत्यांमध्ये एकच प्रश्न उभा राहतोय, खरंच योगिता आणि सौरभचं नातं संपलं आहे का? काहींचं म्हणणं आहे की हे फक्त वैयक्तिक मतभेद आहेत, तर काहींचं मत आहे की ही जोडी वेगळीच झाली आहे. परंतु या सगळ्या चर्चांवर ना योगिता चव्हाणकडून ना सौरभ चौघुलेकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली. दोघांनीही या विषयावर संपूर्ण मौन बाळगलाय. आता या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? खरंच योगिता आणि सौरभचं नातं संपलंय का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मनोरंजनात्मक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या इन्स्टा ॲप आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.